Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
घरचे पॅम्पलेट टेबलवर ठेवा. सुजय विखेचा येईल, आता मी म्हणू शकतो सुजय विखेचा पॅम्पलेट असणार आहे, कारण की माझी उमेदवारी जाहीर झाली तर सुजय विखे असेल, अजून दोन तीन लोक उभे राहतील, त्यांचे पॅम्पलेट आपल्या घरापुढे टेबलवर ठेवा. तुमच्या घरामध्ये जी मुलगी शाळेत जाते, कॉलेजला जाते, तुमचा मुलगा जो कॉलेजला जातो त्याला बोलून घ्या टेबलवर आणि त्याला एकच प्रश्न विचारा की बाबा तू आता इंजिनिअरिंग करतेस, मेडिकल करतेस, बारावीला चाललीयस, तू जेव्हा मोठी होशील, तू जेव्हा मोठा होशील, तुला या फोटोपैकी कोणासारखं व्हायचंय? तो ज्याच्यावर हात ठेवेल त्याला मतदान टाकून द्या, माझं काम होऊन जातंय. काय फार किती चर्चा त्याच्यावर, किती सोपं आहे. मी तर काय बळजबरी मागत नाही. एक दिवस फक्त तुमच्या सुशिक्षित मुलांचं ऐका, तुमच्या घरातले मुलं, तुमचे नातवंड, हे फोटोपैकी बाबा तुला कोण व्हायचं मोठं झाल्यावर हे ठरव. मग सुजय विखे व्हायचंय का बाकीचे जे काही आहेत नवरत्न सगळे त्यांच्यासारखं व्हायचंय, ते तुम्ही ठरवा. त्यामुळे मी काय फार बोलणार नाही, कारण की जो माणूस निवडून येतो तोच तुमच्या मुलांचं आयुष्य घडवतो. पाच वर्ष या परिसरातल्या आणि जिल्ह्यातल्या पस्तीस वर्षापूर्वी एम I D C एक नगरला आली होती, एक एम I D C पस्तीस वर्षापूर्वी. मी दीड वर्षात तीन एम I D C आणल्या, तीन एम I D C. हे सगळं जुळून आलं, परमेश्वराला मान्य होतं, आपण करू शकलो, सगळ्यांच्या सहकार्याने केलं. आजही जेवढे सभा मंडपाचे नारळ फोडलेत मला तर.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.